बिंग अ डान्सर, माझी सेवा म्हणजे मी आत्याकडे किंवा मावशीकडे बाप्पासमोर एखादं नृत्यातनं एक वंदना वगैरे करते.
अरे वा.
गणपतीच्या दिवसांमध्ये बाप्पा मे बी हॅशटॅग वापरेल आलो रे. आणि जाताना पुढच्या वर्षी लवकर येतो, काळजी घ्या.
पण छान उत्तर.
मोरया रे bappa morya रे.
चरणी ठेवी तो माथा, bappa morya रे, bappa morya रे, चरणी ठेवी तो माथा.
मंडळी नमस्कार, मी प्रेरणा, तुम्ही बघताय Sakal Premier. Ganeshotsav म्हटला तर आनंद द्विगुणित असतो आणि जेव्हा star pravah सगळ्या मालिका कलाकारांना एकत्र घेऊन येतात ना, तर कल्ला असतो नुसता आणि ते तुम्ही बघू शकताच, कारण सगळे नटून थटून छान आलेले आहेत. ganpati बाप्पा मंगलमूर्ती, ही एनर्जी आहे, हा उत्साह आहे. पण मला सगळ्यांकडनं हे जाणून घ्यायचं आहे, तुमच्याकडे ganpati असतो का आणि काय स्पेशालिटी असते तर बाप्पा जेव्हा विराजमान असतात, ganeshotsav तुमच्यासाठी कशा पद्धतीनं खास ठरतो? सुरुवात.
माझ्याकडे आमच्या घरी थोडं एक वाईट घटना घडल्यामुळे यावर्षी ganpati नाहीये.
माझ्याकडे ganpati जो अगदी लहानपणी आपण जसा बसवायचा तसाच अजूनही, म्हणजे माझं लग्न झालं, आता माझ्या मुली मोठ्या आहेत, तरी सुद्धा जो उत्साह लहानपणापासून होता तो अजूनही आहे. आणि मी खूप करते गणपतीचं, म्हणजे मला खूप भक्ती आहे गणपतीवर. आणि जे घरामध्ये सगळ्यांच्या होतं तेच माझ्याकडेही होतं. म्हणजे राईट फ्रॉम दुर्वा निवडण्यापासून, दुर्वाची ती जुडी बांधण्यापासून, मोदक करण्यापासून, सगळं प्रसाद वाटण्यापर्यंत सगळी तयारी असते माझ्याकडे.
अभिषेक,
आमच्याही घरी असतो ganpati. आधी एकत्र फॅमिली होती, जॉईंट फॅमिली होती, तेव्हा आम्ही तिकडे मोठ्या काकांकडे असायचा. आता आम्ही वेगळीकडे राहतो, तेव्हापासून तिथे पण आहे. आणि त्याच म्हणजे आमचा एक छोटी मूर्ती आणतो आम्ही, कमीत कमी डेकोरेशन करतो, त्यात पण म्हणजे फुला बिलांचंच असं जे इको फ्रेंडली म्हणता येईल असं. आणि मुख्य म्हणजे आई त्या दिवशी मोदक करते, ते माझ्यासाठी सगळ्यात जास्त ते अट्रॅक्शन असतं, मजा येते.
समृद्धी? माझ्या घरी नसतो ganpati, पण माझ्या फॅमिली मेंबर्सकडे मी नेहमी जाते, एन्जॉय करते, मोदक खाते. आणि बिंग अ डान्सर, माझी सेवा म्हणजे मी आत्याकडे किंवा मावशीकडे बाप्पासमोर एखादं नृत्यातनं एक वंदना वगैरे करते, तीच माझी सेवा.
अरे वा.
माझ्या घरी ganpati नसतो, बट मला जितके इन्व्हिटेशन येतात तितक्या इन्व्हिटेशन पर्यंत मी पोहोचण्याचा प्रयत्न करते. सगळ्या बाप्पांच्या मूर्त्या पाया पडायचा मी प्रयत्न करते. आणि या मला गणपतीमध्ये सगळ्यात जास्त मी एक्सायटेड असते नाईट आउटसाठी, मोदकासाठी. आणि मी शक्य होईल तितका वेळ तिकडे देण्याचा प्रयत्न करते. आणि सगळ्यात जास्त मला ह्यासाठी पण एक्सायटेड असते की गणपतीमध्ये आपण एकत्र सगळे मिळून ज्या मोठमोठ्याने आरत्या म्हणतो त्याच्यासाठी सगळ्यात जास्त.
म्हणायला लावणार आहे तुम्हाला.
<laughs> नक्की.
मी कोकणातला आहे, त्याच्यामुळे आमच्या घरी फक्त ganpati नसतो, आमच्या मनात, आमच्या पूर्ण वर्षभर आमच्या डोक्यात ganpati असतो. सो एव्हरी इयर मी गावी जातो 7 दिवस, पण या वर्षी मे बी 7 दिवस नाही जाता येणार, पण 1-2 दिवस तरी नक्की जाईल आणि बघू काय मजा येते.
माझ्या सासरी ganpati असतो नाशिकला, सो तिथे पण आम्ही खूप धमाल मजा मस्ती करतो. पण माझ्या माहेरी, माझ्या मामाकडे 35 ते 40 जण झाडून रोज आरतीला असतात आणि प्रसाद देऊन देऊन आम्ही दमतो, त्यामुळे आम्ही ऍक्च्युली दमतो, एवढी मजा येते. बट आता मामा पुण्याला असल्यामुळे जायला मिळत नाही, पण जायला मिळालं तर मी नक्की तिकडे जाईन आणि मजा करेन.
मी पुण्याला असते आणि आमच्याकडे 10 दिवसाचा ganpati असतो. म्हणजे मी पुण्याचीच आहे. आमच्याकडे 11 दिवसाचे 10-11 दिवस ganpati असतो तो असतो. आमच्याकडे दररोज 21 मोदकांचा नैवेद्य असतो आणि ते 21 मोदक आमच्याकडे घरामध्ये कॉम्पिटिशन असते की जो पहिल्यांदा ते संपवेल. हा, तर तुपामध्ये टाकून प्रॉपर मोदक उकडीचा खायचा, अशी आमच्याकडे कॉम्पिटिशन असते.
पण सगळ्यांच्या काही ना काहीतरी गणेशोत्सवाच्या आठवणी असतात. अनेक कलाकार मला वाटतं गणेशोत्सवाच्या निमित्तानं त्यांची कला सादर करून करून पुढे आलेले अनेक कलाकारांची उदाहरणं आपल्या समोर आहेत. पण सोशल मीडियावर आपण सक्रिय असतो. बाप्पा जर सोशल मीडियावर, विशेष करून इंस्टाग्रामवर असते, तर त्यांना काय हॅशटॅग दिला असतो?
हॅशटॅग त्यांना काय विघ्नहर्ता म्हणणार किंवा जसं आपण सगळ्यात आधी त्यांची पूजा करतो. बाप्पाचा अकाउंट असेल का? हा, बाप्पाला विघ्नहर्ता.
थांब, मला आठवलं तोवर बाकीच्यांना विचार.
हॅशटॅग बाप्पा.
हॅशटॅग माझा बाप्पा असं वगैरे.
आणि त्याचं अकाउंट आहे, माझा बाप्पा का असेल, त्याचं अकाउंट आहे इंस्टाग्रामचं.
म्हणजे त्यांचं अकाउंट, ओके, बाप्पाचा.
बाप्पाचं इंस्टाग्रामवर अकाउंट असेल तर काय हॅशटॅग द्या?
ब्रिंग पॉझिटिव्हिटी, मे बी अजून जास्त पॉझिटिव्हिटी यायला पाहिजे सोशल मीडियावर.
I think Vighnaharta.
No idea.
गणपतीच्या दिवसांमध्ये बाप्पा मे बी हॅशटॅग वापरेल आलो रे. आणि जाताना पुढच्या वर्षी लवकर येतो, काळजी घ्या.
घेतला पण छान उत्तर.
एवढा हॅशटॅग.
हो, मग.
हो, नक्कीच आलो रे, मी येत आहे वगैरे असं.
तुमचं काय हॅशटॅग असेल?
विघ्नहर्ता.
पण जसं तू मगाशी म्हटले की जोरजोरात आरती म्हणतो, पण बाप्पाचं कोणतं गाणं या क्षणाला, कारण तुम्ही सगळे एकत्र जमलात आणि ही एनर्जी, हा उत्साह, ही ऊर्जा आहे, तर बाप्पाचं कोणतं गाणं म्हणायचं वाटतं?
कुठलंही गाणं बाप्पाचं आलं की एनर्जी येते.
कोणतं गाणं आत्ता म्हणायचं?
हो, bappa morya रे, bappa morya रे.
चरणी ठेवी तो माथा, bappa morya रे, bappa morya रे,
चरणी ठेवी तो माथा.
ganpati बाप्पा मंगलमूर्ती.
उंदीर मामा की जय.
सगळे खूप छान दिसताय, एन्जॉय करा, मस्त मजा करा. Thank you so much.